Pritis World या माझ्या युट्यूब चॅनलवरती मी प्रीती तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज आम्ही आलो आहोत, कुठे आलो? हा, oshiwale.
कुठे आलोय?
ओके, मी सांगते पुन्हा एकदा. आम्ही आलो आहोत राजापूरला. राजापूरमध्ये oshiwale म्हणून एक गाव आहे. सो हे गाव म्हणजे माझी बहीण सुप्रिया हिच्या सासूबाईंचं माहेर असं हे गाव oshiwale आहे. रत्नागिरी या जिल्ह्यातल्या राजापूर ह्या तालुक्यापासून साधारण 35 किलोमीटरच्या अंतरावरती oshiwale हे गाव आहे. राजापूरला पोचल्यावर एक वेगळी ST करून आम्ही पोचलो सौंदळला. या ठिकाणी ह्यांचा रविवारचा आठवडा बाजार भरला होता. आम्हाला खूप भूक लागली होती, त्यामुळे नाश्ता करायला आम्ही थांबलो मदिना स्वीट्स आणि बेकरीमध्ये. रविवार आणि आठवडा बाजार असल्यामुळे इकडे खूप गर्दी होती आणि बरेच लोक घरातूनच डबे घेऊन आलेले आणि ह्यांची वडा उसळ पार्सल नेत होते. समोर आजी मस्त गरम गरम बटाटे वडे काढत होत्या आणि आम्ही सुद्धा ताव मारला ह्यांच्या वडा उसळवरती. उसळ आणि बटाटा वडा दोन्ही मस्त होते. घरी पोहोचून अंघोळ केली, छान फ्रेश झालो, मस्त चहा प्यायलो आणि सगळ्यांशी गप्पा मारायला सुरुवात केली. सुप्रिया आणि आदित्य नेमकी कसली तयारी करतायत हे तुम्ही कमेंट सेक्शन मध्ये नक्की गेस करून सांगा.
आदित्य इकडे नारळ खवतोय.
खोटं नाही खवले रे, बघ सगळे मीच खवले.
बापरे.
अरे अजून एक नारळ फोडायचा राहिला. काय?
आदित्य, आदित्य,
हा मग हाय. माणशी माणशी नारळ की काय?
मागे बसल्या आहेत त्या आदित्यच्या आई आहेत आणि पुढे बसल्या आहेत त्या आदित्यच्या आजी आहेत.
आदित्य, तू नारळ फोड, मी चिरते.
राजापूरला यायचं मुख्य कारण होतं आजींना भेटणं. सगळ्यांकरता आजी इकडे ताजं लोणचं बनवत होत्या. इथे हा फणस कापलेला आहे आणि त्याचे गरे हे बघा, हे इथे टोपली भरून गरे ठेवलेले आहेत. ऋतुराजनी ऑलरेडी खाल्लेला आहे गरा. कसे आहेत? ओव्हर ऍक्टिंग नको हा, नॉर्मल नॉर्मल. मस्त आहे ना? वा, साखरेसारखा गोड आहे. आणि मला ना हा असा जो कडक असतो ना तोच फणस आवडतो. जो असा बिळबिळीत असतो ना तो खायला मला अजिबात आवडत नाही. हा असाच अगदी मला आवडतो. आणि छान मोठे आहेत गरे बघ, बी पण किती मोठी आहे याची. हे बघ, हे बघ.
वाव, खूप भारी आंबे, मस्त येतोय वास. इथे पण आहे. बापरे, तिथे भरपूर आहेत. आला आला.
अरे मला डबल राहील.
अच्छा, मला वाटलं आंब्याचं नाव ऐकून आलास.
अजून जागा बदलली चक्क. ओके, आंब्यासाठी हल्ली.
आता मैदानात आले मी.
आंब्यासाठी थांबलोय आम्ही,
तुम्ही काय कापून देताय मला वाटतं.
वेटिंग वरती आहेत सगळे.
ती अशीच बसली हो.
मी अशीच नाही बसले, आता ती येते.
आंबट वरचा आंबट होता थोडा, पण मस्त होता.
अंधार येतोय या साईडला.
आंबेवाली. छान वेगळी टेस्ट आहे
नीट का
हा, नीटच खाल्ला आता असं काय.
इकडची.
हे बघ, जाम मस्त गोड आहे मस्त.
हं?
आंबे खाऊन आम्ही निघालो वरतीच असलेल्या टेकडीवरती. टेकडी म्हणजे छोटासा डोंगर आहे, एक चढ आहे जिकडे भरपूर आंब्याची, काजूची आणि कोकमाची झाडं आहेत.
तुम्ही इकडे येऊन काम करत होतात का?
तर ती सुद्धा तुम्हाला दाखवतो, चला आमच्या सोबत. ते बघा, ते तिकडे घर आहे आणि असं चालत चालत आम्ही वर आलोय.
आंबाच आंबा, मजाच मजा.
हे सगळे आंबे पडले तिथे, पक्ष्यांनी खाल्लेले. हे इथे एवढं मोठं रायवळ आंब्याचं झाड आहे आणि इथे भरपूर आंबे लागलेले आहेत. झूम इन करून दाखवतो तुम्हाला. हे बघा, इथे दिसतंय, ते सगळे आंबे आहेत. तिथे वरती पण लागलेत. एवढं मोठं झाड आहे हे रायवळ आंब्याचं. आंबे घ्या आंबे, रायवळ आंबे, ताजे ताजे आंबे, झाडावरून पडलेले आंबे. आंबे गोळा करून आम्ही खाली उतरलो, सगळे आंबे घरात ठेवले आणि जवळच असलेल्या मंदिरात गेलो.
एवढे आंबे काय करशील?
तिथे ना एक पक्षी बसलाय
लाईट नाही.
तिकडे, जवळ जाऊन बघूया. हळूहळू दिसतोय का?
ते असेल थोडस, फार नाही.
हा
आ, पळाला मागे. ही तिकडे पुढे बघ, एवढा मोठा आहे तो.
आहे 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 हे आहे आहे, दोघंही आहेत.
बघा, तिथे पण एक बसलाय. एक आणि हे दोन, हे दोन, हे दोन, दोन दोन आहेत रे
दोन्ही गुंड किती आहेत त्याला.
त्याच्यामध्ये. चला आता मंदिरात जाऊन दर्शन घेऊ देवाचं.
कुठे चाललोय, काय दाखवतोयस?
शहर यादीची
हे बघ, गाव शाळा, जिल्हा परिषद शाळा आहे तिकडे. हे बघ, आपला हापूस वगैरे, कलमी आंबे.
ओ, परत इथे आंब्याची झाडं, आंब्याची बाग.
ते लागले, ते पायरी लागले ते. तर ते
आता पुढे जाऊया.
हक्क
ही पुढे शाळा आहे. शाळा आहे ना ही?
हो, पूर्व प्राथमिक शाळा, पहिली ते सातवी,
जमीन.
पहिली ते सातवी.
oshiwale.
वाव, हे इथे प्लॅनेटचं पेंटिंग केलंय, शाळेतल्याच मुलांनी केलंय ना हे?
शाळेतल्या मुलांनी केले. पहिली ते सातवी पर्यंतची शाळा आहे आणि सातच मुलं आहेत या शाळेत.
वाव, हे अय्यो, वारली पेंटिंग मस्त केलंय ना हे बघ.
पण त्या 7 मुलांनी म्हणजे हे सगळं केलंय, म्हणजे विचार करा, 7 मुलांनी एवढं सगळं पेंटिंग केलं. हे बघ,
हो ना, हे बघ इथे फळं सगळी बनवलेली आहेत, पक्षी आहेत तिकडे, मस्त आहे.
मदत केली.
अच्छा, लॅव्हेंडर कलरचं कमळ आहे. वाव, किती सुंदर कलर आहे.
ते मासे बघ, लाल काढत माशा बघ केवढ्या तुझ्या.
वाव, सुपर्ब.
हा, हे कसलं भारी आहे यार.
मस्त आहे यार. हे बघा, इथे एक छोटं आहे,
पण हे करू.
इथे पण एक आहे छोटं. पिंक आणि लॅव्हेंडर कलर मिक्स आहे. पिंक आणि लॅव्हेंडर कलर मिक्स आहे. कसला मोठा आहे बघ हा फणस.
हळू ग.
अरे यार, इथे अंधार येतोय त्यामुळे व्हिडिओ मध्ये ब्राईट
हो, वरती पण ह्यूज आहे.
3 आहेत, वरती पण एक आहे,
आता दिसेल तुम्हाला.
नाही नाही, ते
वरती पण एक आहे.
हे दोन, ते मागे तिसरा.
त्याला झाडामध्ये ताकद काय असेल याच्या? एवढा वजन घ्यायचं म्हणजे.
इथे एक वेगळंच फुल दिसलंय मला. मला आधी वाटलं जास्वंद आहे, कारण याचा शेप ऑलमोस्ट तसाच आहे. हे बघा, मस्त आहे ना? कलर पण किती छान आहे आणि मोठं आहे अगदी.
हा.
इथे भरपूर फुलं लागली आहेत. इथे पण आहेत. आता आपण तिथे जाऊया विहीर बघायला. मोठी विहीर आहे तिथे.
ते सगळी सगळी बांबू आणि बांधली बघ काय छान तिथे.
अय्या, कसली खोल आहे बघ विहीर. हो ना, मस्त आहे.
कुठे एकही दगड बाहेर नाही, निघायला नाही, प्रॉपर बांधले.
आदित्यचं स्पेशल ताट आहे का? विदाउट भाजी.
जाऊ दे.
भाजी नाही वाढली हो ना.
नको आज नको.
आदित्यला भाजी वाढायचं राहिलं, राहिली भाजी वाढायची.
आणि हे घेतले तेवढीच दे.
<laughs> आता आम्ही बसलोय जेवायला.
तुम्हाला दिला तर समाधान, मला
संकष्टीवाले काय खाताय?
बाबा गोळ्या.
हा व्हिडिओ मी इकडेच संपवती आहे आणि पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे की सुप्रिया आणि आदित्य नेमकी कसली तयारी करत होते आणि त्याच सोबत संध्याकाळी आम्ही एका मस्त ठिकाणी फिरायला गेलेलो, ते सुद्धा तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर पुढचा व्हिडिओ सुद्धा तुम्ही नक्की बघा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला सुद्धा नक्की क्लिक करा.